हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे हृदयातून आभारी. फायनली तो दिवस आला पूजेचा. सकाळ सकाळी जवळजवळ हे साडेआठ नऊचं टायमिंग होतं. या टायमिंगला आम्हाला मुहूर्त दिलेला होता पूजा करायला. स्वामी जे आलेले आहेत, आपले रेग्युलर जे स्वामी आहेत त्यांना बुकिंग भरपूर होतं, त्यामुळे मग जे आता पूजा करणार आहेत त्यांच्या थ्रू स्वामी बोलवण्यात आलेत. बरं, आता तुम्हाला सांगेन, हे समोर जे दादा दिसतात ना, हे पण एक म्हणजे असे बिझनेसमॅनच आहेत, त्यांच्या पण गाड्या वगैरे भरपूर सारा आहे. आता हे इथं त्यांना का बसवलेलं आहे याचं पण उत्तर देते, कारण तुम्हाला थोडीशी माहिती असावी ना. जेव्हा तुम्ही वाहनाचा मुहूर्त काढता त्यावेळेला त्याच्यामध्ये जे नाव येतं, अक्षर येतं, त्या अक्षराच्या व्यक्तीनेच ती पूजा करायची असते. कारण या वाहनावर आपण कमवणार आहोत. हे काय वाहन असं म्हणजे हौसेसाठी किंवा आपल्याला फिरण्यासाठी वगैरे घेतलेलं नाही. काही असे धोक्याचे ठिकाण असतात तिथे सुद्धा जे सी बी वगैरे काम करतो. तर विधिवत पूजा जी आहे ती अशा वाहनांची जरूर करावी जी वाहनं आपल्याला कमवून देतात किंवा अशा धोक्याच्या ठिकाणी कामं करतात, तर त्यांचीसुद्धा एक शांती होणं गरजेचं असतं. आणि आईबाबांचं पहिल्यापासून एक आहे की जे काय असेल ते विधिवत व्यवस्थित करावं, जेणेकरून बाबा पुढं जाऊन आपल्याला काही म्हणजे प्रॉब्लेम वगैरे येऊ नये, यासाठी ही पूजा केली जाते. बाकी थोडीफार मी तुम्हाला पूजा शेअर करेन, कारण प्रत्येकासाठी हे नवीन असणार आहे. कारण मला काल कमेंट पण आलं की गारवा म्हणजे काय असतं, तर गारवा म्हणजे जी शिदोरी असते ना, त्या शिदोरीला गारवा म्हणतात. त्याच्यामध्ये आयर वगैरे सगळ्या गोष्टी, ती शिदोरी, त्यामध्ये पाच पदार्थ असतात, कोण सात करतं कोण नऊ करतं, त्याला गारवा म्हणतात. बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे, बऱ्याच ठिकाणी पद्धती नाहीत. तर जे सी बीचा मालक म्हणजे सागर आणि ते पलीकडचे दादा आहेत, त्यांचं विजय नाव आहे. तर व वर्ण अक्षर निघालेलं होतं आणि आपल्या स्वामींनी सांगितलेलं होतं की ज्याच्या अक्षरावरून निघतं तो व्यक्ती पूजेला घ्यायचा, त्याच्या थ्रू पहिली पूजा करायची आणि मग बाकीचे घरातल्यांनी बहिणीने वगैरे ही पूजा करायची. तर ह्या दादाच्या नावावर निघालं त्यामुळे त्यांना घेतलं आणि सोबत सागरला बसवलेलं आहे. आता हे जे काही ब्राह्मण सांगतात त्यांच्या हिशोबानेच ही पूजा, ही कलश मांडणी वगैरे सगळं जे आहे त्यांनीच केलेलं आहे. बरं, तुम्हाला सांगते जे सी बी कितीला बसलेला आहे, तर तीस लाखाला आपल्याला हा जे सी बी हातात येईपर्यंत आपल्याला खर्च आलेला आहे. असो, चला आता पूजा वगैरे सुरू झालेली आहे. थोडीफार पूजा, त्याचे काय विधिवत मंत्र वगैरे असतील शेअर मी जरूर करेन तुम्हाला. कारण कसं असतं बघा, काही गोष्टी ज्या असतात ना त्या बऱ्याच जणींना माहीत नसतात. त्यावेळेला कळतं की बाबा ही नेमकी वाहनाची शांती कुठल्या मंत्राने, किंवा भले आपल्याला नाही कळू दे पण थोडंफार आता जे ब्राह्मण आहेत किंवा जे अशी पूजा करतात त्यांना ते कळेल की बाबा हे यांनी कसं केलं, काय केलं, कशा विधी केल्या काय.
ठेवून अक्षता टाकून नमस्कार करा. ओम श्री महागणपते नमः साम सदाशिवाय नमः. कलश पूजनम समर्पयामि. अक्षता अर्पण करायचं.
हा, वरती नारळाला जरासं पाणी लावून एक बोट हळदी कुंकू लावा. हरि ओम गणनाथामहे कवी कवितम वस्त्रम ज्येष्ठ राज्य ब्रह्मसपतियम अन्य शून्यतो साधनम. ओम भू श्री महागणपती माहवयामि शक्ती सांग सायुध्यम स वाहन सपरिवारम श्रीमन महागणपते नोणम ध्यानानं ध्यानं समर्पयामि. फुल ठेवा.
आज जर सगळ्यात आनंदी जर कोण असेल तर ती आहे आई. सागरपेक्षाही जो आनंद असेल ना तो आहे आईला. आणि त्याच्यानंतर सागरला होणार, त्याच्यानंतर आम्ही तर असणारच आहे. पण आई आज सकाळपासून आनंदाने डोळे गाळत होती, कारण जो आपला मुलगा एक बाबा कंपनीमध्ये नोकरी करत होता तो आज मालक झालेला आहे. त्याचा आनंद तिला खूप म्हणजे खूप मोठा होता. आणि मी तुम्हाला खरं सांगू, आईवडिलांपेक्षा जास्त आनंद जो आहे तो कोणालाच, स्वतःला पण तेवढा नसतो, पण आपल्या आईवडिलांना खूप आनंद असतो. आईनं खूप मोठी साथ दिलेली आहे त्याला, खूप मोठी. आणि आईच्या शब्दाच्या बाहेर तो अजिबात जात नाही. अजूनही क-, कुठलंही काही करायचं असेल तर आई त्याच्या पाठीमागं ताई, कारण त्याला स्वतःला माहीत आहे की बहीण जी आहे ती कधीच माझं, अ, वाकडं करू शकत नाही ना करणार नाही. आई जी आहे ती माझ्या हिताशिवाय काहीच करणार नाही, त्याला पण तेवढी गॅरंटी आहे. लक्षात ठेवा, मी जसं काय म्हणते की एखादं नातं टिकत असताना तर एक कुठलं तरी जर असेल वांगलं तर लक्षात ठेवा चांगलं कधीच होत नाही, आणि दोन्ही जर चांगले असेल तर वांगलं कधीच होत नाही, कायम चांगलंच होणार आहे. त्याचं उदाहरण म्हणजे ही आमची फॅमिली.
मम आत्मनम अग्नमुक्तम फलप्राप्तम ममोमाप्तम दुरक्षम क्षयद्वारा सहकुटुंबांना साक्ष धैर्य विजय भय आरोग्य ऐश्वर्य अभूर्ती इष्टलिंग प्राणलिंग भावलिंग पूजिते श्री गुरुलिंगम जंगम प्रसाद सिद्धार्थ संतती संपत्ती यशकीर्ती शुभ लाभ फलप्राप्त.
मम आत्मनम अग्नमुक्तं फलप्राप्तं ममोमाप्तं दुरक्षम क्षयद्वारा सहकुटुंबांना साक्ष धैर्य विजय भय आरोग्य ऐश्वर्य अभूर्ती इष्टलिंग प्राणलिंग भावलिंग पूजिते श्री गुरुलिंगम जंगम प्रसाद सिद्धार्थ संतती संपत्ती यशकीर्ती शुभ लाभ फलप्राप्त.
अक्षदा कळसावरती अर्पण करा. ओम श्री महागणपते नमः.
वरती वरती नारळावर.
सांब सदाशिवाय नमः. अक्षदानं समर्पयामि. जरा अगरबत्ती ओवाळा एकदा. दीपम कर्णावतारं भो भवानी चैतन्यमामि कर्पूर दीपम समर्पयामि. झालं, उभं राहायचं तुम्ही आता. स्वस्तिक काढायचं. त्यांच्याकडे लवकर या. इथं काढ. काढायचं. तिकडे पहिला काढून देऊ काय? झालं? लावून मशीनवर टाकायचं. कुलस्वामीचं नाव घे. महागणपते नमः. इष्ट देव भव नमः, कुल देव भव नमः, स्थान देव भव नमः, पार्वती परमेश्वर भय नमः, मंगल अवघ्नमस्तु. इथं नाही.
उघडते सगळं दरवाजा बलजीत दरवाजा उघडून देता.
थोडा अंदर से खोलो.
तर नवीन ताई असतील त्यांना सांगेन, कारण मला ना काल एक म्हणजे व्हॉट्सअपला एका ताईने विचारलं आपल्या की ताई तुमच्या शेतीची कामं करण्यासाठी जे सी बी घेतला का? तर नाही, सागर स्वतः जे सी बी ऑपरेटर आहे. एक वर्कर टू एक मालक हा त्याचा प्रवास आहे. आज किट्टोला बघा सोळा वर्षाची किट्टो झाली. किट्टो माझ्या पोटामध्ये तीन महिन्याच्या असताना सागर आलेला होता. आल्यानंतर तीन वर्ष पहिला त्याने फक्त पोती उचलण्याचं हमाली काम असतं ते केलं, ज्या कंपनीमध्ये सध्या तो कामाला आहे तिथं. त्याच्यानंतर पुन्हा तो गावी गेला, जे सी बी जे आहे तो शिकला आणि ज्या कंपनीमध्ये तो हमालीचं काम करत होता पोती उचलायची, त्याच कंपनीमध्ये ना जे सी बीनं कामं उचलण्याचं जे काम असतं ना तिथं जे सी बी ऑपरेटर म्हणून त्याला ठेवण्यात आलं, म्हणजे नोकरी मिळाली. नोकरी मिळाल्यानंतर तो परिपक्व झाला, त्याला कळलं की बाबा हे काम आपल्याला आता परफेक्ट जमते. त्याच्यानंतर एक दोन वर्षानंतर त्याने काय करायला सुरुवात केली तर जे सी बी बघा कंपनीतलं काम तर त्यांना अजून आता स्वतः मालक झालाय तरीसुद्धा तो ती कंपनीतली नोकरी जी आहे ती करतोच आणि करणारच. हमालीचं काम झालं त्याच कंपनीमध्ये जे सी बी ऑपरेटरचं काम आणि तिथून आज तो स्वतः मालक बनलेला आहे. त्यामुळे ते कंपनी तर सोडणार नाही आहे. पण त्यानं नंतर काय सुरू केलं, कंपनीचं काम बघत बघत एक दोन तीन जे सी बी असे भाड्याने घेतले लोकांचे, त्यांना काय महिन्याला असेल ते ठरवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कामं घेत बघा तीन चार जागची तो फोनवरती कामं फक्त हँडल करत होता. स्वतः काही ड्रायव्हर लोकं घेतली, त्यांना ती कामं दिली. स्वतःचं जे कंपनीचं आहे ते तर स्वतः केलंच, पण दोन तीन जे सी बी भाड्याने घेऊन ती कामं केली आणि त्यातून त्याची प्रगती झालेली आहे. याच्यासाठी खरं सांगू ते हँडल करणं आणि ते डोकं पण लागतं. तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की शून्यातून जर तुम्हाला विश्व निर्माण करायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं कष्ट करावंच लागतं, मेहनत घ्यावीच लागते, डोक्याचा वापर करावाच लागतो. कारण सागर अंगावरच्या कपड्यावर कोल्हापूरमध्ये आलेला होता. पंधरा सोळा वर्षात त्यानं स्वतःचं घर बनवलं, दुसरी जागा घेतली आणि त्याच्यानंतर ही जे सी बी. याच्यासाठी अतोनात मेहनत, अतोनात कष्ट, रात्र दिवस बघितलेली नाही. त्यामुळे आमच्यासाठी हा अभिमानाचा क्षण, म्हणजे आई वडील पण परिपूर्ण झाले, आम्हालाही तो एक अभिमान आहे की बाबा आमची भावंडंसुद्धा जी आहेत ती काहीतरी करतात, करून दाखवतात. कारण सगळी झिरोतून आहेत. संदीप स्वतःचं झिरोतूनच त्यानं केलेलं आहे. कारण आई वडिलांची प्रॉपर्टी आहे, इस्टेट आहे, म्हणजे वाडवडिलाच्या जमिनी वगैरे सगळं आहे, पण त्याला कुठेही हात न लावता स्वतः ते आईवडिलांचं म्हणजे वाडवडलीचं आहे ते तर आपल्याला ठेवायचंच आहे पुढच्या पिढीसाठी, पण आपलं स्वतःचं कष्ट करून आपण ते उभा करणं याला महत्त्व आहे. आणि आता वाडवडिलाचं आलेलं आहे ते विकायचं आणि मग दुसरंच काय करायचं याला अर्थ नाही आहे. ते टिकवून स्वतःची मेहनत करून प्रगती करणं ही झिरोतली प्रगती आहे. जोपर्यंत आईचा माझा होकार येत नाही तोपर्यंत त्यानं कुठलीच कामं केलेली नाहीत, कोणतीच कामं केलेली नाही आहेत. जोपर्यंत आम्ही म्हणत नव्हतो की थांब आता हे करायचं नाही, कारण ज्यावेळेला घर बांधायचं होतं त्यावेळेलाच तो मला म्हणत होता, ताई घर बांधायचं राहू दे, मला ना जे सी बीच घ्यायचं आहे. मी म्हणलं पहिला घर बांध, कारण माझं ना आईचं असं होतं की बाबा स्वतःचं घर असेल तर ते वाहन दारात उभा राहू करू शकतो ना, भाड्याच्या घरात तू उभा करणार, हे येणार काढ, ते येणार काढ असं म्हणणार.
त्यामुळे पहिला जे काय असेल ते घर बांधायचं, त्याच्यासाठी तो तयार झाला, घर बांधलं. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आज आपण इथं पार्किंगला जागा सोडलेली नाही आणि घर बांधलं आणि उद्या दारात इथं बघा आता सगळ्यांचाच रोड आहे, काय आपल्या एकट्याचा नाही आहे. त्यामुळे म्हटलं बाबा ते पहिला काम कर आणि मग पुढचं असेल ते बघूया. शेवटी फायनली मग आम्ही त्याला होकार दिला की बाबा आता तू करू शकतो, आता तू घेऊ शकतो. अजून एक गोष्ट सांगेन, इथं सगळ्यांना आयर वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करण्यात आल्या, पण ते पार्ट मी बऱ्यापैकी कट करून टाकलेले आहेत. कारण मी जसं तुम्हाला म्हटलं ना की एखादी गोष्ट मी ठरवते की बाबा हे मला करायचं आहे, हे इथं मला काही दाखवायचं नाही, तर ती मी दाखवणारच नाही.
काय झालंय, तुझी मतदान चालू झालं, कुरुंदवाडी थांबला.
तसं नसते ते, असं हे केलं तर झालं. पोरांना खात्याली पोरं खात्याला पोरांना
सांगते ब्लाऊज पीस
नाही नाही, ट्रॅव्हल
ओ गणेश दादा, फोन दे की जरा.
कशाला नाही काढायला, तुझं टायमिंग झालंय आमचं. काढले मी फोटो, गाडी आणली की.
लावलं लावलं त्यांना लावलं.
सगळ्याच जेवढ्या आहेत ना तेवढ्या सोडा, रिकाम्या सोडायला लागल्या.
असू दे.
घ्या ना, छान वाटतंय. जरा पुढे या.
इकडे पूजेला या म्हणलं ते.
चंदनाची चोळी अंगांग जाळी, चंदनाची चोळी अंगांग जाळी, जनार्दन कृष्ण देतो हळदी कुंकवाची भेट.
थांबा थांबा. हा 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 मामी मामी नाही येत. मला येत नाही.
ताटे का नाही, ताटामध्ये
नाही नाही, ती वेगळं आहे, ती बहुतेक. हा एक भाकरी सगळं साहित्य भरायचं सगळ्याला. चटणी केळ आहे, केळ आहे. तिथं एक ठेवा की ताटात. या घ्या, त्या ताटात ठेवा. एक एक भरून घ्या सगळ्या बायकांना, एक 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 ताट. तर गारवा आज तुम्हाला फिक्स कळला असेल. अशा पद्धतीनं शिदोरी व्यवस्थित एका जागी केली जाते, वाटली जाते, त्याला गारवा म्हणतात. तर आता सगळ्यांचे आहेर वगैरे सुरूच होते. आता आम्हा दोघांनाही आहेर करण्यात आला, कारण लाडाची एकुलती एक बहीण. तर बघा मला रात्रीच सागरनं सांगितलेलं होतं, आता साड्यांचं तर काय बाई तुझ्याकडंच आहे, चांगलीतली चांगली साडी जी तुला आवडते ती साडी तू बिंदास्त घे. माझ्या दोन्ही भावांचं असंच आहे, संदीपचं असू दे किंवा सागरचं असू दे, की कधी ते म्हणत नाहीत, समजा आता दुकानात जरी गेलं कधी म्हणत नाहीत की बाबा ही साडी तू घे म्हणत नाहीत, तुला जी आवडते ती घे म्हणतात. बघा, साडी ही एक माध्यम आहे की बहिणीला करावं घ्यावं, कारण साडी चोळीचा मान असतो ना बहिणीचा. पण समाधान ह्या गोष्टीचं आहे की कधीच म्हणत नाही की ताई तू हजारापर्यंतच काढ किंवा तू एवढ्यापर्यंतच काढ, तुला जे आवडतं ते काढ. बहिणी पण आपल्या हिशोबानं बघूनच काढावे असं मला वाटतं. बाकी बघा, हे देणं घेणं ह्या गोष्टींपेक्षा प्रेम महत्त्वाचं असतं, बरोबर आहे. आता जसं मी पण सागरला घेऊन गेले की बाबा तू तुझ्या आवडीने घे, आपण एकमेकाचं जपावं, बहिणींनीच नुसतं घ्यावं, भावाने द्यावं, ही गोष्ट चुकीची आहे. आपणही आपल्या भावंडांची हौसमौज करावी, आपणही त्यांना एखादा त्यांच्या आवडीचा ड्रेस वगैरे घ्यावा, त्यांनी आपल्याला आपल्या आवडीचा घ्यावा. आणि अजून एक माझं नशीबमध्ये माझा तिसरा भाऊ, मुंबईचे दादा, आई, त्यांचंसुद्धा सेम आहे. ती फॅमिली, ते माहेर आणि हे माहेर मला कधीच अंतर वाटलेलं नाही. आणि माझ्यासोबत हे तीन भाऊ शेवटपर्यंत असणार आहेत.
हात भरवून ठेवलं मी.
ए इथं हात टेक नाही का असा असा उलटा टेक. हां, वर चढ.
हा वर.
तिकडे
खाली उतर, खाली उतर.
तिकडे तोंड करते. तिकडे मग.
नाही नाही आणि तिकडं नाही, असं करतो
पाय रुतवा ताई, पाय रुतवा.
हा पाय लक्ष्मीवर पाय द्यायचा नाही हो.
असू दे काय आता.
ही लक्ष्मी आहे ना, पाय लावायचा नाही कधी.
हा. नाही नाही, पाय नाही, हे हात सोडवा.
नवा खाली खाली तुमचा पाय घसरेल.
हा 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 हा
वर नवा खाली.
ओके.
काय ना हो आलं.
आई आंबील पिली का नाही?
नाही अजून.
होय.
तर इथे मी तुम्हाला थोडीशी ओळख करून देते. हे जे समोर सर आहेत ना, जे पूजा वगैरे करतात ना, तर हे सागरचे मालक आहेत. म्हणजे ज्या दिवशी पहिलं पाऊल त्यानं कंपनीत टाकलं ते अजूनपर्यंत ज्या कंपनीबद्दल मी बोलत होते ना की तिथंच आहे तो, नोकरी पण करणार आणि स्वतःचं काम पण करणार, तर ते आहेत. ते त्यांनीसुद्धा इथं हजेरी लावली. आणि दुसरे पण दादा ताई जे आहेत ना, म्हणजे भाऊभाऊ आहेत, त्यांची कंपनी आहे, तर त्या पण आलेल्या होत्या. पण कार्यक्रम वगैरे सगळा झाल्यानंतर त्यानंतर आल्या होत्या, त्यामुळे त्यांना घेतलेलं नाही. तर मुळात आम्ही तर पहिला म्हणतो आई वडील आम्ही की बाबा यांचे आशीर्वाद होते, यांचा सपोर्ट होता. कारण एक छोटंसं पोरगं म्हणून चौदा वर्षाचं आलेलं होतं, तिथूनपर्यंतच्या प्रवासात त्यांनी खूप साथ दिलेली आहे सागरला. तर त्यांचेसुद्धा मनापासून आभारी. कारण बघा, ज्यांच्यामुळे आपण टिकून राहतो किंवा आयुष्यात प्रगती करतो त्यांनासुद्धा कधीच आपण विसरू नये. आणि आम्ही कायम त्यांचं नाव काढतो की बघा, शक्यतो बऱ्याच ठिकाणी बघायला गेलं तर मालक लोक जे असतात असं कामगारामध्ये तेवढा इंटरेस्ट ठेवत नाहीत, पण सागरच्या प्रत्येक गोष्टीत असू दे, प्रत्येक गोष्टीत ते आलेले आहे, त्यांनी हजेरी लावलेली आहे, त्यांनी सपोर्ट दिलेला आहे. तू कर, तू म्हणजे तुझी प्रगती होऊ दे, ह्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे आभार मानायला काहीच हरकत नाही. सागरचा पण स्वभाव सांगते मी, सागरचाही स्वभाव माणसं जिंकणारं किंवा माणसाळू स्वभाव आहे, चार लोकं कमवणं. आज जर बघायला गेलं ना ते पंचकृषीत त्याचं नाव आहे. कोणी असं नाही आहे की बाबा इथं त्याला ओळखत नाही आहे, एवढी छान त्यानं ओळख बनवलेली आहे.
त्याच्यानंतर दुपारी कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर दादा कामावरती गेले, सगळी जिकडे तिकडे गेली. हे संध्याकाळचं टायमिंग होतं आणि माझा अवतार बघा कसा झालाय.
आर्यन लय भारी एडिटिंग करतो.
आर्यनला एडिटिंग जमतंय चांगलं, गाणं पण सुटके होतंय बघ.
ते मा- मामाला पाठवलं नाही सोड तू सकाळी.
नाही पाठवलं, पाठवू रे.
इजी नाव घेतो.
कोणत्या मामाला?
याच की.
हं हं.
तुला सकाळी सांगितलं होतं मी.
पाठव.
दीदी नवीन स्टॉक आलाय बघ ना. गेली तीन दिवस झालं स्टॉक जो आहे तो थोडा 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 करून येतच आहे. तर यातला हा आता सॅम्पल पीस म्हणून मी थोडंसं तुम्हाला दाखवेन, कारण एक म्हणजे <laughs> पोतं होतं इथं, आईला बघायचं होतं, त्यामुळे म्हटलं की सॅम्पल पीस बघ, सगळं जर खोडत बसली तर खूप पसारा होणार. तर थोडंसं तुम्हाला मी दाखवते.
ते एवढं
ए
हा
शाला ऐकी,
आडवे लावायला
त्याला गडबड लागल्या बघ साडी बघायची ते.
ते एवढ्या शाला सातशे रुपये का?
सतराशे.
<laughs> सागर त्याला साड्या बघायची गडबड लागली.
होय अ पप्पा.
हा.
आता मग फोन आलता अर्ध्या पाठीमागे यायला लागले बाहेर.
तुला आवडली? होय बघू, खोलून दाखव आत्यांना.
हम्म.
खोल.
हाय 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 हाय.
अ तिकडून खाल्लं.
हा.
हा खोल.
ठीक आहे, चालते चालते, thank you.
ती साडी फक्त पाचशेला आहे.
ही मस्त आहे साडी.
हा
प्रशांत साहेब यायला लागले.
ऑर्गेन्झा कापड आहे, ऑर्गेन्झा आहे,
हा
पैसा कामा नाही म्हणलं.
हा.
बाहेरचा जेसीबी कामाला येत.
नवीन चिकू कलर आहे. घरामध्ये त्या मुलांचा, मोठ्यांचा, छोट्यांचा सगळा दंगा होता, तुम्हाला काहीही ऐकायला येत नव्हतं. तर हा नवीन पीस जो आहे तो पार्टीवेअर टाईप जो आहे तो मी घेतलेला आहे. एवढा सुंदर आहे. याचं कापड एवढं कापड एवढं मस्त आहे ना, लायक्रामध्ये येतं आणि सोबत त्याला ना शाईन आहे. बघा तुम्ही आता, तुम्हाला थोडंसं मी बॅक कॅमेऱ्याने जवळून दाखवते. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेला मी व्हिडिओ बनवते ना, थोडंसं कॅमेरा लाईट इफेक्टमुळं कलर पुढं मागं होतात, पण मी आता जे बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवले ना, हा ओरिजिनल कलर आहे, ही ओरिजिनल म्हणजे दिसत आहे. मी तर आता गेली तीन चार महिने ह्या कपड्यांच्या ढिगातच आहे, पण आईला काय वेगवेगळं बघायला फक्त ते टेटसच बघायला मिळत होतं, त्यामुळे आईला खूप आनंद झाला. आई म्हणाली मला बघायचं, तू जेवढं आणलं तेवढं सॅम्पल मला दाखव.
हे साड्या ग नेसल्यानं काय भारी दिसतंय.
तिथे बीड मी आत्ता का
आता मा
त्या ढिगात नाही काय कुठली वगैरे कुठली
बोलत बोलत मी कुठं ठेवली
अगं अजून स्टॉक
सगळं झालं.
मग आता कशाला बीड पाहिजे तुला?
भरपूर आहे, रात्री आलेला वेगळं. हा इजी शेअर घे.
क्लॅरिटी कमी होते रे.
ही दीदीला खूप आवडली.
हम्म.
एक कपडा मस्त आहे ना चिऊ,
अंजीर कलर आहे का ते?
मस्त आहे.
चिकू कलर.
चिकू कलर आहे, चिकू आणि फिरत्या कलर मध्ये ओरिजिनल आहे बरं का ही साडी, ओरिजिनल मिळणार.
हम्म
तिला लगेच आवडते, लगेच अंगावर टाकते.
हो, थांब रे जरा.
<laughs> तिकडे तिकडे एक नारायण पेट्या बघते.
कामगार मिळाला बघ. ते काय आज?
हा, हे त्यांचं घे, त्यांचं त्या दोघांचं घे. हा, अरे यांची एंट्री
सकाळी काय कामात होता वाटतं.
आहे. सकाळी साखरपुडा होतो.
जायचं सांगा बघ आता हे इथं बसलंय, हे बघ हे इथं, हे कसं वर यायचं, कसं काय माणसानं करायचं सांग.
काय ग?
जागा खाली नाही का यांना सांग. काय माझ्या घरात चिंध्या चोमद्या झाल्या त्या दोन दिवसात घरात आहे ना कळाच बिघडल्या.
काय म्हणजे आता इकडे कार्यक्रम लागल्यावर इकडे कशासाठी होणार?
काय झालं?
अगं तो कार्यक्रम झाला की नाही, हे गारवा करायचं रात्रभर केली असती बाई.
हा, जी लोकं सकाळी येऊ शकली नव्हती ती संध्याकाळी आली. मित्रमंडळी फटाके फोडा ते त्यांचं त्यांचं सुरू होतं बाहेरच्या साईडला. <laughs> माझं एक तोंड सुरू होतं. ताईनं माझी अशी वटवट असते बघा घरात, आणि घरातल्या लोकांना माझ्या वटवटीची सवय झाल्या. कारण मला कसं की एक काम आता असं व्यवस्थित केलेलं आहे तर ते व्यवस्थित राहत नाही. ती पोरं तरी ते काय करतात, ती बाहेरची आपली पोरं तरी ॲड करतात. त्यामुळे मग माझं सुरू होतं की बाबा किरकिर किरकिर किरकिर. दादा तेच म्हणत होते की बाबा तुझं तोंड बंद होतं आहे का नाही. असो, चला आता मी व्हिडिओज एंड करते. आवडलं तर लाईक करा. तुमचे आभारी.